नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्वागत आहे तुमचं ATM Guru education या यूट्यूब चॅनलवर. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की सध्या नवोदयचे फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या पाल्यांचा म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांचा नंबर जवाहर नवोदय विद्यालयामध्ये लागावा, तर त्याचा फॉर्म भरण्याची तारीख आता सुरू झालेला आहे आणि शेवटची तारीख त्याची 29 जुलै आहे. पण लवकरात लवकर फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे, कारण की नंतर शेवटी साईट्स हँग होतात आणि मग त्याच्यामुळे आपल्याला फॉर्म भरता यायला अडचण निर्माण होऊ शकते. तर सगळ्यात महत्त्वाचं काय की फॉर्म भरताना बारीक सारीक जर चुका झाल्या तर आपलं जे स्वप्न आहे नवोदय विद्यालयात लागण्याचं, ते स्वप्न भंग होऊ शकते. म्हणून तुमचं स्वप्न निर्विघ्नपणे पार पडावं आणि तुम्हाला JNVचा म्हणजे नवोदयचा फॉर्म अगदी बिनचूक भरता यावा, त्यासाठी मी इथं हजर आहे. आणि आज आपल्याला पाहायचं आहे की फॉर्म कसा भरायचा, कारण यावर्षी खूप सारे बदल झालेले आहेत फॉर्म भरण्यामध्ये. तुम्हाला शाळेचं सर्टिफिकेट लागेल का, सही शिक्का लागतो का, अशा बऱ्याचशा लोकांचे फोन आले आणि त्यांनी प्रश्न विचारले, त्या सगळ्यांवर मी तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला की सध्या आपलं ATM Guru education नावाचं ॲप आहे जे प्ले स्टोअरला आहे आणि त्या ॲपमध्ये आपल्याकडं ह्या सगळ्या बॅचेस चालू आहेत. म्हणजे मिशन नवोदय 2026 साठीची जी बॅच आहे त्याची 13 डिसेंबरला परीक्षा आहे, ही फक्त 2500 रुपयामध्ये आणि 15 जूनला म्हणजे आजच म्हणजे उद्यापासून चालू होईल, सोमवारपासून बॅच चालू होणार आहे. ही बॅच तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये जवळपास दोन तर नाही पण 3 तास याच्यामध्ये लाईव्ह येणार आहे, सकाळी 1 तास, संध्याकाळी 2 तास. त्याचबरोबर इंग्रजी व्याकरणची सुद्धा बॅच आहे, त्यानंतर इंग्लिश मीडियमची सुद्धा बॅच आहे आणि बाकीच्या सगळ्या बॅचेस आहेत. पण ते काही लय फार वेळ घेणार नाही मी तुमचा, पण ते एवढंच सांगतो की तुम्हाला जर नवोदयची प्रॉपर तयारी करायची असेल तर माझी मिशन नवोदय 2026ची ही बॅच नक्की घ्या. जर इंग्लिश मीडियमची असाल तर इंग्लिश मीडियमवाली बॅच नक्की घ्या आणि तुमच्या नवोदयच्या म्हणजे प्रवासामध्ये एक मित्र म्हणून, मार्गदर्शक म्हणून आमच्यासोबत प्रवास करा, तो नक्की सुखकारक होईल. चलो ठीक आहे, मग आता बघूयात आपण की नवोदयचा फॉर्म कसा भरायचा आहे. ओके ठीक आहे, बघा हे आहे नवोदयचं होम पेज. म्हणजे आपण गुगलवर असाल किंवा क्रोमवर असाल तर तुम्हाला एक नवोदय विद्यालयाची जी वेबसाईट आहे तिची वेबसाईट टाकायची आणि सर्च करायची. तुम्ही या पेजवर येता. जर तुमच्याकडे ती लिंक नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंकसुद्धा आहे, त्या डिस्क्रिप्शनमधील लिंकमधून तुम्ही डायरेक्ट नवोदयच्या होम पेजवर येऊ शकता. आता ठीक आहे, आता बघा असं होम पेज असतं. आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की फॉर्म भरत असताना मी तुम्हाला पूर्ण फॉर्म भरून दाखवणार आहे, पण याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे एखाद्याची खरी वैयक्तिक माहिती देता येत नाही, म्हणून मी तुम्हाला डेमो फॉर्म भरून देणार आहे. म्हणजे खरी माहिती न टाकता मला जे शक्य असेल जिथं तिथं मी काहीतरी वेगळं डेमो असं काहीतरी वापरेल आणि तुम्हाला फॉर्म भरून द्यायचं सांगेल. बघा तुम्ही या पेजवर येणार, जर तुमच्याकडे लिंक नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा, या पेजवर तुम्ही येणार. आता सगळ्यात महत्त्वाचं काय तर बघा, क्लिक here for registration हे ऑप्शन आहे इथं, click here for registration for class 6 JNVST 2026-27, याच्यावर क्लिक करा. तुम्ही क्लिक केले की असं एक पेज येईल तुमच्याकडं. हे पेज आल्यानंतर याच्यामध्ये पहिलं बघा, the candidate has already passed or studied class 5 prior or session 2025-26, म्हणजे याच्या आधी तुम्ही पाचवी तुम्ही शिकलेले आहात का.
तर आपण पाचवी शिकलेलो नाही, आता आपण पाचवीमध्ये गेलेलो आहोत, म्हणून हे ऑप्शन जे आहे पहिलं, याच्यामध्ये ऑप्शन निवडताना नो करायचं आपल्याला. जर तुम्ही येस केलं तर तुम्हाला परीक्षेचा फॉर्मच भरता येणार नाही, म्हणून हे नो. आपण पाचवी शिकलेलो नाही तर आत्ता पाचवीत गेलेलो आहोत. आता दुसरा बघा, the candidate has appeared in JNVST earlier, म्हणजे याच्या आधी त्यांनी कधी याच्यासाठी अप्लाय केलं का, अपियर झालं आहे का तो JNVSTसाठी, म्हणजे तुम्ही याच्या आधी त्याच्यासाठी फॉर्म भरला होता का, परीक्षा दिली का वगैरे वगैरे काही, तर ते सुद्धा आपण केले नाही. आपण पहिल्यांदाच हा फॉर्म भरणार आहोत, म्हणून याला सुद्धा आपण नो करायचं. बघा पहिले दोन्ही आपण नो नो केले. त्याच्यानंतर पुढे जा, have you read the prospectus, म्हणजे तुम्ही याची माहिती पुस्तिका वाचली का, जी पहिल्या पेजला होती पण आपण ती स्किप केली, कारण मीच तुम्हाला सगळं सांगणार आहे, वाचून दाखवायची गरज नाही. पण जरी नसेल वाचली तरी सुद्धा इथं मात्र यस म्हणावं लागतं, जर नो म्हणलं तर फॉर्मला अडचण येते, म्हणून इथं यस करायचं. काय करायचं? यस. ठीक आहे, आता पुढे चला बघा, whether the candidate has been promoted for class 4th and admitted to class 5 before 31st July 2025, म्हणजे काय तर बघा, हां हे काय राहिलं, डिस्ट्रिक्ट आणि रेसिडेन्स एकच आहे का? ठीक आहे, whether your district and residence class वीज म्हणजे पाचवी स्टडी is name, तर तुम्ही आत्ता सध्या ज्या शाळेमध्ये शिकता आहात आणि तुमचं जे रेसिडेन्शियल म्हणजे तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा आणि तुमची शाळा एकाच ठिकाणी आहे का, तर ऑफकोर्स आपली एकाच ठिकाणी असणार आहे. जर कोणाची बदली झाली असेल किंवा कोणी आईवडिलासोबत दुसरीकडे गेले असेल तर किमान 3 वर्ष त्या जिल्ह्यामध्ये ते असतील, 3 वर्षापासून त्याचे आईवडील तिथं राहत असतील तर तोही पत्ता तिथं आपल्याला तात्पुरतं त्याच्यामध्ये काय करावं लागेल, टाकावं लागेल. आणि ते कसं टाकायचं तर आपल्याला त्याच्यासाठी आपण जे रहिवासी प्रमाणपत्र असतं ते लावावं लागतं. ठीक आहे, ओके, चला ठीक आहे, मग येस केलं. आता आपण चौथीतून तुम्ही पास झालात आणि पाचवीत गेलात का, असं त्याचं म्हणणं आहे. तर चौथीतून आपण पास झालो निश्चितच आणि पाचवीत गेलेलो आहे, म्हणून आपण याला काय करणार, येस करणार. Okay, yes. आता do you have Aadhaar number, आता आधार नंबरला जर मी येस केलं तर मला इथं आधार नंबर टाकावा लागेल, पण वैयक्तिक एखाद्याचा आधार नंबर टाकणे यूट्यूबच्या म्हणजे नियमांमध्ये बसत नाही आणि मग यूट्यूब त्याला हे करतं, म्हणजे प्रॉब्लेम होतो आपल्याला. म्हणून आपण काय करणार, तुमच्याकडे आधार नंबर असेल तर नक्की याच्यातलं काय करायचं, तुम्ही येस निवडायचं आणि तुमचा आधार नंबर टाकायचा. पण जर नसेल तुमच्याकडे आधार नंबर, आता मी नाही टाकणार आहे कारण मला तिथं नंबर टाकता येत नाही, कारण यूट्यूबचं मार्गदर्शन तसं सांगतंय की तुम्ही त्याचा पर्सनल कोणाचा नंबर टाकू नका, म्हणून मी याला नो करतो, तरी प्रॉब्लेम नाही, जरी नो केलं तरी प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. मग आता आपण नो केल्यानंतर काय येतं, तर आपण आधार कार्ड नो केलं म्हणून मग इथं काय टाकावं लागेल आपल्याला, तर आपल्या म्हणजे ज्या जिल्ह्याचे आपण आहोत किंवा ज्या जिल्ह्यामध्ये आपण शिकत आहोत त्यांच्या आईवडिलांचं, उसके माता पिता म्हणजे आईवडिलांचं म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र काय टाकावं लागेल आपल्याला, रहिवासी प्रमाणपत्र इथं टाकावं लागेल. आणि रहिवासी प्रमाणपत्र असंही फॉर्म भरताना लागतंच ते, त्याच्यामुळे तुम्ही काढून ठेवा, तुम्ही ज्या जिल्ह्यातले आहात त्या जिल्ह्यातलं रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही काढून ठेवा. आता आपण काय करायचं, रहिवासी प्रमाणपत्रावर चूज फाईल करायचं, म्हणजे आपल्याला फाईल घ्यायची आहे. मग आता रहिवासी प्रमाणपत्राची फाईल, आता ही फाईल घेताना एक काळजी घ्यायची की तुम्हाला ही फाईल कशी पाहिजे, तर ही फाईल पाहिजे तुम्हाला 60 KB to 300 KB. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल आणि तुम्ही डायरेक्ट फोटो काढला तर तो MB मध्ये जातो, म्हणजे त्याला कंप्रेस करावं लागतं, थोडंसं छोटं करावं लागतं. ज्याला कोणाला कळतं की कसं कंप्रेस करायचं, फोटोची साईज कशी कमी करायची, त्याला विचारून घ्यायचं आणि मग आपण साईज निवडायची 60 KB, 50 KB ते 300 KB मधली. मग आता हे बघा, इथं आहे 68 KB, आपले हे फिट होऊन जाणार. बघा झालं. आता रहिवासी दाखला आपण कुणाचा दिलाय का? कुणाचाच नाही, याच्यावर कुणाचंही नाव वगैरे काहीही लिहिलेलं नाही. आता आपण फक्त तुम्हाला कळावं म्हणून कोरं दिलेलं आहे, बाकी काही विषय नाही. मग याला करायचं सबमिट. केलं तुम्ही सबमिट. चला तुम्ही पुढच्या पेजवर येणार. मग त्याला सबमिट केलं. सबमिट केल्यानंतर तुम्ही पुढच्या पेजवर आहात. बघा आता काय म्हणते, select the state in which the candidates is studying in class 5. म्हणजे पाचव्या वर्गात तुम्ही ज्या राज्यातून शिकता ते राज्य निवडा. तर आपण कोणत्या राज्यात राहतो? तुम्ही म्हणसाल सर आपण तर राम राज्यात राहतो. नाही बाळांनो, आपलं राज्य म्हणजे कोणतं राज्य आहे ते निवडायचं. तर आपलं आहे महाराष्ट्र. कुठे रे बाबा महाराष्ट्र? हे इथं महाराष्ट्र आलं, निवडलं आपण महाराष्ट्र. ओके ठीक आहे. मग आता महाराष्ट्र निवडल्यानंतर काय म्हणते ते, जिल्हा निवडा, सिलेक्ट the district. District कोणतं आहे आपलं? तर 100% मी माझं टाकणार हिंगोली, हे की नाही? तुमचं जे असेल ते तुम्ही टाकायचं, नाही तर म्हणले सर ना हिंगोली टाकलं, आपण हिंगोली टाकून देऊ आपल्याला काय, तसं नाही बाळांनो, तुमचं जे असेल ते निवडा. मग माझं आहे हिंगोली म्हणून मी हिंगोली निवडला. ओके ठीक आहे. चला याच्यानंतर काय आहे, तर पुढे जाऊया. हिंगोली झालं. पहा, select the block in which, block निवडायचा. ब्लॉक म्हणजे तालुका. हा बाळांनो, काय करायचं आपल्याला, तालुका निवडायचा. आता माझा तालुका वसमत तालुका मी निवडलेला आहे, वसमत. त्याच्यानंतर विद्यालय का चयन करे जिसमें अभ्यर्थी कक्षा 5 में पढ़ रहा है, that means पाचव्या वर्गात शिकत असलेल्या तुमच्या विद्यालयाचं नाव निवडायचं. आता विद्यालयाचं नाव सुद्धा आपण काय करू, खोटं खोटं घेऊ, है की नाही? ABCD घेऊन टाकू आपण, ए किंवा ASDF घेऊ, सोपं जाईल आपल्याला. उगा उगा घेतलंय बरं का, म्हणजे खरं नाव नाही हा, ASDF फक्त तुम्हाला सांगतोय मी. चला ठीक आहे. मग उमेदवार का नाम, आता नाव पण आपल्याला खरं घ्यायचं नाही, मग काय करू, NAMEच लिहून टाकू आपण. चला जे झालं असेल ते NANME झालं, चलो ओके, काय अडचण नाही. मोबाईल नंबर हा पण खोटा खोटा घेऊन टाकू आपण, काय अडचण आहे त्याला, आहे की नाही? 1 2 3 4 5 6 7 8 9 0, राईट. चलो ठीक आहे. नंबर पण खोटा खोटा, कारण काय माहिती आहे का, यूट्यूब गाईडलाईन्स की तुम्ही कोणाचे personal number, personal Aadhaar card किंवा कोणतंही आपण पब्लिश करू शकत नाही, शो करू शकत नाही म्हणून. चलो ठीक आहे. त्याच्यानंतर काय, डेट ऑफ बर्थ जी असेल ती कोणची घेताय तुम्ही ती घ्या. समजा तुम्ही घेतली 20 जुलै, ओके ठीक आहे, 20/7/16. चला त्याच्यानंतर ईमेल ID, email ID काय करा, ईमेल IDची काही गरज नाही आहे, ठीक आहे, ओके. ईमेल ID नाही टाकला तरी चालतो, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तर चालते. त्याच्यानंतर माता पिता का नाम, म्हणजे what is your mother's name, आई म्हणतो आपण, मी आई लिहितो इथं फक्त. आता फादर्स नेम आपण बाबा म्हणतो, बाबा लिहून टाकू. तुम्ही पप्पा म्हणत असाल तर PAPPA करा, मी बाबा लिहितो, ठीक आहे, BABA, okay. तुम्ही तुमच्या म्हणजे वडिलांचं नाव लिहा बरं का. मी मुद्दामून बाबा लिहिला, तुम्ही लिहिसाल, तुम्ही तुमच्या वडिलांचं जे नाव आहे ते लिहायचं. नाही तर सर म्हणले होते बाबा लिहा, लिहिलं बाबा, तसं नाही बाळांनो. तुमच्या TCवर तुमच्या वडिलांचं आईचं जे नाव असेल ते. मी उगं फक्त तुम्हाला दाखवायसाठी लिहिलंय की बा आता खरं नाव मला शो करता येत नाही, खरी आयडेंटिफिकेशन देता येत नाही, म्हणून मी लिहिलंय. तर इथं तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं जे असेल ते तुमच्या TCवर किंवा तुमच्या मार्कलिस्टवर. इथं सुद्धा आईचं जे नाव असेल तुमच्या ते लिहायचं, आई बाबा असं लिहायचं नाही बरं का. नाही तर म्हणसाल सरनं सांगितलं होतं लिहा आई लिहा बाबा, वा रे वा, येसाल पुन्हा मला भांडायला, असं करू नका. त्याच्यानंतर बघा अभिभावक का नाम नाही लिहिलं तरी चालतं, हे पण नाही. ज्याच्याकडं असं स्टार असतं ज्या नावाच्या पुढे आणि लाल कलरमध्ये, ते मात्र कंपल्सरी भरावं लागतं, बाकीचं नाही भरलं तरी चालतं. तुमच्या वडिलाचं नाव जे असेल ते टाकून द्या, आईचं नाव जे असेल ते टाकून द्या. चला ठीक आहे. पुढे नॅशनॅलिटी ऑफ the candidate म्हणजे उमेदवार कोण आहे तर इंडियन आहे, लिहिलं. पहचान चिन्ह, पहचान चिन्ह म्हणजे काय की आपल्या शरीरावर असलेली एखादी ओळख, जसं की तीळ असतो गालावर कोणाच्या, म्हणजे काहीतरी असतं, मस असतो, मग जे काय असेल ते टाकून द्यायचं. समजा माझ्या डाव्या कानावर मस आहे, मग left ear, mole on left ear किंवा असं काहीतरी जे असेल ते तुमच्याकडे जी जन्मखूण असेल, कोणाकोणाला ह्या खुणा नसल्या तर लागलेलं असतं, ते लागल्याची खूण असते, अशी जी असेल ते, हे की नाही. तर मी लिहिलं समजा मोल ऑन लेफ्ट चिक किंवा लेफ्ट हँड, चलो जे असेल ते, ओके ठीक आहे, टाकून दिलं आपलं पहिचान चिन्ह. त्याच्यानंतर लिंग, जेंडर, आपण मेल असेल म्हणजे पुरुष असेल तर मेल करा, स्त्री असेल तर फिमेल करा, मुलगा असेल तर मेल करायचं. त्याच्यानंतर काय कॅटेगरी, श्रेणी, जनरल. आता आपण जर समजा एखादं कोणी जनरलमध्ये असेल तर जनरल टाका, SC असेल तर STमध्ये टाका, ST असेल तर STमध्ये आणि OBCमध्ये असेल तर OBCमध्ये. OBC म्हणजे इतर मागास प्रवर्ग, SC आणि ST तुम्ही ज्याच्यात असेल ते असेल. मी जनरल टाकून दिलं इथं, ठीक आहे, ओके. आता याच्या पुढे काय करायचं आहे आपल्याला, तर पत्ता टाकायचा आहे. आता पत्ता टाकताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आता मी वसमतचा आहे म्हणून बसमत तेवढं टाकून देईल मी फक्त, आहे की नाही, ठीक आहे. पिनकोड नंबर जो असेल तो टाकायचा, जो तुमचा पिनकोड नंबर असेल तो टाकून द्यायचा. चलो ठीक आहे, ओके. मग आता काय राहिलं, आता बघा थोडंसं पुढे येऊ. आता मीडियम ऑफ एक्झाम, परीक्षा का माध्यम, म्हणजे परीक्षेचं माध्यम तुम्ही कोणतं निवडणार, तर तुम्ही कोणत्याही शाळेत असा, सेमी इंग्लिशमध्ये असा, इंग्लिश मीडियममध्ये असा, मराठी मीडियममध्ये असा, तेलुगू मीडियममध्ये असा, कोणत्याही मीडियममध्ये असा, तुम्हाला ज्या भाषेत परीक्षा द्यायची आहे त्या भाषेत तुम्ही परीक्षा देऊ शकता. आता आपल्याला समजा मराठीमध्ये द्यायची आहे तर मग आपण काय करणार, इथं मराठी निवडणार. जर तुम्ही इंग्लिशमध्ये जर निवडलं तर मग तुम्हाला गणित पण इंग्लिशमधून येतील, पॅसेजेस पण इंग्लिशमधून येतील आणि बुद्धिमत्ता म्हणजे मानसिक क्षमता चाचणीसुद्धा तुमची इंग्लिशमधूनच असेल. आता मी मराठीमध्ये निवडलं मराठी, ओके ठीक आहे. STD code काही गरज नाही, टेलिफोन काही गरज नाही, कारण मॅन्डेटरी नाही आहे, कंपल्सरी नाही आहे, त्याच्यावर लाल खून नाही आहे, सोडून द्यायचं, आपला काही विषय नाही. त्याच्यानंतर बघा विकलांगता यदि कोई हो, म्हणजे जर आपण अपंग असेल तर काय करायचं, आपण असेल तर याच्यापैकी जे असेल ते लिहायचे. म्हणजे आपल्याला जर म्हणजे आपण कानानं बहिरे असू, फॉर्म भरणारा विद्यार्थी जर कानानं बहिरा असेल, विकलांग असेल तर त्याला हिअरिंग लिहायचं. व्हिज्युअल म्हणजे बोलताना जर मुका असेल तर बोलायचं, आणि ऑर्थोपेडिक म्हणजे हातापायाने काही अपंग असेल किंवा विकलांग असेल तर ते लिहायचं. आता मी काही नाही म्हणून काय केलं, इथं नन लिहून टाकलं. ठीक आहे, ओके. जर त्याच्यामध्ये आपण लिहिलं तर मग मात्र तुम्हाला हे दोन ऑप्शन सिलेक्ट करावं, हे ऑप्शन सिलेक्ट करावं लागेल की नेमकं किती प्रतिशत आहे, म्हणजे किती टक्के अपंगत्व आहे बा ते. आता धर्म, चला आपण हिंदुइझम निवडला, चलो ओके. आता पुढे काय आहे तर पहा, आधार नंबर कोणाचा, जर विद्यार्थ्याचा आपण आधी नो केलं तर काही गरज नाही, त्याला टाकलं टाका. परमनंट एज्युकेशन नंबर म्हणजे PEN, pen number तुमचा शाळेमध्ये मिळतो, पण असेल तर टाका, नसेल तर त्याची काही गरज नाही. अपार ID असेल तर टाका, नसेल तर गरज नाही. माता पिता की वार्षिक आहे ही लिहून टाका, तुमच्या हिशोबाने 40,000 रुपये टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाही. ओके, 40,000 रुपये लिहिली आपण. आता काय राहिलं आपल्याकडं तर बघा, आता त्यांनी दिले की पिछला स्कूल विवरण, म्हणजे मागे तुम्ही शाळेत कोणत्या वर्गात होते, कुठे कसं होतं, आहे की नाही, प्रिव्हियस स्कूल डिटेल्स. तर बघा, आपण किमान 3 वर्ष एका जिल्ह्यात शिकलेलं असणं खूप महत्त्वाचं आहे, त्याशिवाय आपल्याला हा फॉर्म भरता येत नाही. चला बघा, मग राज्य का नाम महाराष्ट्र, जिल्हे का नाम हिंगोली ऑलरेडी आलाय, आपण जे वर भरलेलंच आहे ते, आहे की नाही. तालुक्याचं नाम आलंय वसमत वसमत वसमत, तालुका तुम्ही बदलू शकता. पहा म्हणजे हिंगोली, तर हे सगळं जे जिल्हा दिलेलं आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. ओके, ठीक आहे, चुकून आपल्याला याच्यावर हे क्लिक झालं होतं, तर हिंगोली. आता बसमत, सगळीकडे बसमत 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 आहे. ओके, ठीक आहे. मग आता गाव का नाम, आता गावाचं नाव काय, XYZ काहीतरीच टाकून देतो मी, हे की नाही. तुम्ही मात्र असं करू नका, तुमचं जे आहे ते टाकून द्या. ठीक आहे, परत मी टाकलं XYZ आणि परत मी टाकलं XYZ. Okay, कारण खरा पत्ता द्यायचा नव्हता ना आपल्याला, खरं काही आपण याच्यावर सांगू शकत नाही म्हणून आपण XYZ टाकून दिलं. चलो ठीक आहे. आता काय आहे, स्कूल का नेम, आपण काय टाकलं होतं रे, ASDF टाकलं होतं. ठीक आहे, सगळीकडे परत तेच नाव आलं पाहिजे, नाहीतर चुकल तुमचं. ASDF म्हणजे तुमच्या शाळेचं जे आहे ते टाका बरं का, मी फक्त शाळेचं नाव खरं खरं लिहायचं नाही म्हणून ASDF लिहिलं काहीतरी, कारण आपण डेमो फॉर्म भरत आहोत. जे तुमच्या शाळेचं नाव असेल ते टाकून द्या, जे तुमच्या शाळेचं नाव असेल ते टाकून द्या. त्याच्यानंतर शाळा कशी आहे, मान्यताप्राप्त आहे का, हो यस, मान्यताप्राप्त शाळेमध्ये आपण आहोत, रिकग्नाइज्ड म्हणजे मान्यताप्राप्त शाळा. शाळेचं नाव तुमचं तुमचं टाका. त्याच्यानंतर गावाचं नाव तुमच्या तुमच्या टाका, म्हणजे ज्या गावात शाळा आहे त्या गावाचा, म्हणजे तुमची शाळा ज्या गावात असेल त्या गावाचं नाव टाकायचं, आणि तुमच्या शाळेचं जे नाव असेल तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे हे गाव, तर ते तुमचं टाकून द्यायचं. किंवा मग एखादं कोणती तरी शाळा असेल तर त्या शाळेचं नाव टाका, महात्मा फुले विद्यालय किंवा जे काय असेल ते तुमच्या शाळेचं नाव टाकून द्यायचं. त्याच्यानंतर बघा, प्रवेश लेने का वर्ष हे 2023ला एप्रिल, हे सगळं ऑलरेडी भरलेलं येतं आणि आपण याच पद्धतीनं प्रवेश घेतलेला आहे. आता काय राहिलं आहे आपलं, आता बघा स्कूल की स्थिती, Please select. आता आपण जर शहरी भागात असेल तर शहरी टाकायचं आणि ग्रामीण भागात असेल तर रुरल टाकायचं. पण एक गोष्ट हे करण्यापूर्वी काय करा, तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना विचारा की सर आपली शाळा शहरीमध्ये येते की ग्रामीणमध्ये येते. बऱ्याच वेळा शहराच्या बाजूला शाळा असते पण ती ग्रामीणमध्ये असते, कारण ते ग्रामपंचायतचा एरिया असू शकतो. बऱ्याच वेळा शाळा म्हणजे शहरात जवळ शहरात असल्यासारखी वाटते पण तिथं ग्रामीण असू शकतं, आहे की नाही. म्हणून याच्यामुळे काय करा, हे मात्र नक्की विचारा, तुमची शाळा जिथं आहे ते ग्रामीण आहे का शहरी आहे विचारा. जर ग्रामीण असेल तर रुरल आणि शहरी असेल तर अर्बन टाका. ठीक आहे, ओके. आता आपण जवळपास सगळं भरलेलं आहे. ठीक आहे. Undertaken by candidate, parents, guardian. आता हे एकदा तुम्ही पाहून घ्या. बघा, the candidate has already passed, हे नाही लिहिलं आहे आपण, ते नाही लिहिलं. त्याच्यानंतर जे काय ते have you read the prospectus, yes लिहिलं आहे आपण. वेदर the district and तुमच्या शाळा आणि म्हणजे राहणं तिथलंच आहे तर आपण त्याला यस केलं आहे. चला ठीक आहे. आणि तुम्ही याच्यापूर्वी कधी अशा पद्धतीनं चौथीपासून आता पाचवीत गेला, आपण त्याला यस केलं. अभ्यर्थी माता पिता अभिभावक द्वारा शपथपत्र, हे तुमचं शपथपत्र आहे. कोणाचं? एकतर विद्यार्थी किंवा त्याचे आईवडील किंवा ते ज्याच्याकडे कोणी अभिभावक म्हणजे काय, जर त्यांना आईवडील नसतील आणि ते दुसऱ्या कोणाकडे राहत असतील म्हणजे गार्डियन्स त्यांच्याकडे, तर त्यांचं. आता इथं असं आहे की अपलोड कॅन्डिडेट्स फोटो, विद्यार्थ्याचा फोटो टाकायचा आहे आपल्याला. तर विद्यार्थ्याचा फोटो कसा असला पाहिजे, तर त्यांनी दिले बघा, फोटो कसा असावा तर 10 ते 100 याच्यामध्ये, 10 ते 100मध्ये. ठीक आहे, ओके. हे बघा, हा आहे आपला 10 KB to 100 KB मधला हा फोटो आपण निवडला. ओके, ठीक आहे. आला कसा विद्यार्थी आहे सुंदर तुमच्यासारखा, तर हा विद्यार्थी घेतला आपण. आता काय म्हणते तर पहा, अपलोड कॅन्डिडेट सिग्नेचर. आता कॅन्डिडेटची सिग्नेचर आपल्याला द्यायची आहे. सिग्नेचर पण कशी असली पाहिजे, 50 ते 300. हां, वरचं आहे कुठे, हा 10 ते 100, सॉरी इथं आहे, हा 10 ते 100. आता सिग्नेचरसुद्धा पाहिजे आपल्याला 10 KB ते 100 KB मधली सिग्नेचर. बघा ही 20 KBची सिग्नेचर आहे, ही तिथं बरोबर येईल. ठीक आहे. फोटो कंप्रेस करून घ्यावं लागतात. सिग्नेचरचं फक्त सिग्नेचर आहे, कोणाचे नाही, सिग्नेचर नावच दिले आपण फक्त. त्याच्यानंतर आपल्याकडे काय दिलं आहे, तर त्याच्यानंतर दिले आपल्याला माता पिता के हस्ताक्षर अपलोड करे, म्हणजे आईवडिलांचं हस्ताक्षर म्हणजे आईवडिलांची सही. परत पुन्हा इथं यायचं. आता इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की आईवडिलांचं सिग्नेचर जे आपल्याला अपलोड करायचं आहे त्याचंसुद्धा काय दिलं, 10 ते 100 KB मध्ये दिलं आहे. म्हणून आपण काय करणार, 10 ते 100 KB मधली सिग्नेचर कुठं आहे, हे बघा इथं आहे, 20 KB म्हणजे 10 ते 100 मधली आहे. झाली सिग्नेचर आली. आता आहे श्रेणी प्रमाणपत्र अपलोड करे, म्हणजे श्रेणी म्हणजे काय तर कॅटेगरी. जर तुम्ही ओपन असाल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र देण्याची गरज नाही, पण तुम्ही SC ST OBC असाल किंवा मग तुम्ही बाकीचे जे आपण हे केलं आहे अपंगत्वाचं वगैरे, तर ते इथं नाही टाकायचं. इथं फक्त कशाचं टाकायचं आहे, अपलोड कॅटेगरी सर्टिफिकेट. म्हणजे काय तर ओनली SC ST आणि OBC candidate. बघा कोणासाठी आहे, SC ST आणि फक्त OBC तिघांसाठीच आहे, बाकी कोणासाठी नाही, बाकीच्यांना गरज नाही आहे. मग SC ST OBC असेल तर या चूज फाईलमध्ये जायचं आणि तुम्ही प्रमाणपत्र त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. पहा 50 ते 300 KB मधलं पाहिजे, मग हे तुम्ही जर टाकलं तर ते घेऊन टाकेल. अशा पद्धतीनं आपण हा पूर्ण फॉर्म भरला. आता याला सेव्ह आणि प्रिव्ह्यू करायचं, म्हणजे सेव्ह करू शकतो आपण आणि त्याला पाहू शकतो की आपला फॉर्म कसा आहे. तर ते झालं. आता आपण पहिल्या पेजवर आलो डायरेक्ट. का आलो, कारण आपण तुम्हाला समजून सांगितलं, वेळ भरपूर लागला म्हणून त्यांनी आपल्याला पहिल्या पेजवर टाकलं.
जर आपण याला कमी वेळात भरलं असतं तर डायरेक्ट आपलं सेव्ह झालं असतं, तुम्हाला दिसलं असतं आणि मग तुम्ही त्याला सबमिट करू शकला असता. ओके, ठीक आहे. आता परत एक महत्त्वाची सूचना तुम्हाला की तुम्ही अजूनपर्यंतही जर नवोदयला लागण्याची तुमची इच्छा आहे, तुम्हाला वाटतं की आपण चांगला अभ्यास करावा, JR नवोदयमध्ये प्रवेश मिळवावा, तर ATM Guru education नावाचं प्ले स्टोअरला ॲप डाउनलोड करून घ्या आणि ॲप डाउनलोड करून तुम्ही त्याच्यावरची आपली मिशन नवोदय 2026ची बॅच निवडा. इंग्लिश मिडियम पण आहे, मराठी मिडियम पण आहे, जे आहे ते. त्यानंतर इंग्रजी व्याकरण आहे, इंग्रजी स्पीकिंगचा कोर्स आहे, त्यानंतर भरपूर सारे कोर्सेस आहेत तुमच्या लेकराबाळांसाठी आणि ते पण अत्यंत कमी पैशामध्ये. ओके, ठीक आहे, ते तुम्ही घेऊ शकता आणि तुमच्या मुलाचं भविष्य घडवू शकता. धन्यवाद. थांबूया इथं.